हाय यूट्यूब फॅमिली, shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मूग चोरणी चालू आहे बघा. काय चार चार लागलेल्या शेंगा तोडून घेणं चालू आहे. हे बघा, अशा प्रकारे मूग आहेत, दाखवतो तुम्हाला. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा. चालू ठेव. इकडे तिकडे फिरू, एका जागी मला धरू नको, मुगाला धर सगळं. असं पुढे येऊन कर, पुढे जाय जरासं. shetkari manus YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. हे बघा, मूग तोडणी चालू आहे. हे बघा मुगाच्या शेंगा जास्त प्रमाणात नाहीत, थोड्या प्रमाणात आहेत. हे सगळं मूग तोडणी चालू आहे बघा. shetkari manus या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त लाँग व्हिडिओपेक्षा शॉर्ट व्हिडिओ माझे जास्त असतात मित्रांनो. shetkari manus हे माझं यूट्यूब चॅनल आहे. माझे शॉर्ट व्हिडिओला जास्त असतात माझे. हे बघा मुगाच्या शेंगा, पाण्यामुळं मुगाच्या शेंगामध्ये मोड आलेले आहेत. हे बघा शेतकरी मित्रांनो, मुगाच्या शेंगा. निसर्ग असं रम्य वातावरणामध्ये पोपटांचा एकदम आवाज घुमत आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, तुमची मूग तोडणी झाली आहे का? झाली नसेल तर कमेंटमध्ये सांगा. शेतकरी माणूस या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. माझ्या व्हिडिओला लाईक करा. चला बाय यूट्यूब फॅमिली, ठेवतो मग. जास्त काम असल्यामुळं जास्त व्हिडिओ मोठा घेता येणार नाही मला, कारण दोन चार माणसं आहेत तोडणार समोर. हाय यूट्यूब फॅमिली, ठेवतो, बाय.